नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज राजमा पिकाचे बाजारभाव हे कशा पद्धतीने आहेत, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाव आणि शेती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे राजमा पिकाचे बाजारभाव हे कशा पद्धतीने आहेत, हे एक अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की बरेच शेतकरी अशा पद्धतीने मानतायत की उद्यापासून म्हणजे 26 जानेवारीपासून राजमा पिकाचे बाजारभावामध्ये वाढ ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मग खरंच बाजारभाव हे वाढतील का असेच राहतील, हे एक शेतकऱ्यांसमोर आता प्रश्न आहे. तर आजचे वरूनचा जर बाजारभावाचा आपण विचार केला तर साधारणपणे 7,000 आपलं सॉरी 6,900 ते 7,000पर्यंत आपल्याला आज वरून या व्हरायटीला बाजारभाव पाहायला मिळतोय. साधारणपणे जास्त प्रमाणामध्ये ह्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला वरून बाजारभावामध्ये हालचाली ह्या जास्त दिसत नाहीत. साधारणपणे 100 ते 200 रुपयांनी बाजारभावामध्ये आपल्याला फरक हा दिसतोय. त्यानंतर ब्राझील वाघ्याचा जर आपण विचार केला तर ब्राझील वाघ्याला साधारणपणे 8,500 ते 8,600पर्यंत प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये आत्ता बाजारभाव हा आपल्याला पाहायला मिळतोय. ह्यात देखील साधारणपणे 500 रुपयाने आपल्याला फरक हा पाहायला मिळतोय मागील 8 दिवसामध्ये. त्यानंतर हा ब्राझील वाघ्या म्हणजे अर्धा ब्राझील वाघ्याचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 7,500 रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये दर हा आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर कुन्नीलालचा जर आपण विचार केला तर कुन्नीलाल हा साधारणपणे 9,000 ते 10,000च्या आसपास आपल्याला बाजारभाव हा पाहायला मिळतोय, कारण की डायमंड आणि कुन्नीलालचे आपल्यापाशी जास्त प्रमाणामध्ये अपडेट नाहीत, परंतु अंदाजे हा भाव 100% असण्याची खात्री हे व्यापारी करतायत. तर आपल्यापाशी जर माल हा विक्रीसाठी आला असेल तर आपण त्याचा विक्री हे करू शकता आणि आपण कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहतात आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आला की खरोखरच उद्यापासून राजमा पिकाचे बाजारभाव हे वाढतील का? तर शेतकरी मित्रांनो, सांगता येत नाही, परंतु तर शेतकरी मित्रांनो, उद्याचे बाजारभाव हे वाढण्याची दाट शक्यता आहे. मग उद्याचे बाजारभाव वाढणार आहेत का याचे अपडेट्स आपल्याला पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या की व्हिडिओ सोडल्यानंतर सर्वाधिक प्रथम आपल्याला हा व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये बाजारभाव हे कशा पद्धतीने आहेत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कोणत्या जिल्ह्यामधून आपण हा व्हिडिओ पाहत आहात हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा की जेणेकरून आपल्या जवळील असाल तर आपल्याला चांगल्या बाजारभावामध्ये आपल्या राजमा पिकाची विक्री ही करण्यासाठी आम्ही आपल्याला मदत करू. तर धन्यवाद, नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.